नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो आणि त्यामध्ये आता लगेचच सनी हा अक्षय, अस्मित, अभि सगळ्यांकडे येऊन म्हणतो की आपण आता जे ठरवलंय ना ते पटापट करूया, नाहीतर ही रेवा खूप येडीबाई आहे बरं का, तिचा काही भरवसा नाही, ती रमाला काहीतरी करेन, तिचं डोकं बिकं जर फिरलं ना ती काही करेल बरं का अक्षय. तेव्हा लगेचच पुन्हा इकडे रमा बोलू लागते. तर आता मोबाईलमध्ये रमाचा आवाज येऊ लागतो. तेव्हा अक्षय म्हणतो थांब थांब सनी, आणि सगळेजण आता पुन्हा ते बोलणे ऐकू लागतात. रमा म्हणते की रेवा अगं तू थोडीशी देवाला सुद्धा घाबर, तू कुणालाच घाबरत नाही आणि काय काय कर केलंय तू. तेव्हा आता खाली बसतच रेवा म्हणते की अगं रमा का घाबरू मी देवाला, आजपर्यंत मी जे काही केलं ते फक्त मला माझं प्रेम मिळवण्यासाठी केलंय आणि प्रेमात सगळं काही माफ असतं, तेव्हा हे जे काही तू बोलतीस ना त्याचा काहीच उपयोग होणार नाही रमा. रेवा म्हणते की तुला माहिती आहे का, म्हणून देवसुद्धा आमच्या बाजूने असतो रमा, म्हणूनच आम्ही आमच्यासारखे श्रीमंत होत जातात आणि तुमच्यासारखे गरीब होत जातात. रेवा म्हणते की पैशाने माणसंसुद्धा विकत घेता येतात आणि ज्याच्याकडे पैसा त्याच्याकडे पॉवरसुद्धा असते. तेव्हा आता रमा म्हणते की हे जर सगळं बाहेर आलं तर तुझं काय होईल रेवा, याचा तू विचार केलायस का? पटकन रेवा म्हणते की I don't care Rama, तू त्याचा काही विचार करू नकोस, मला माझ्या केसालाही कोणी काही धक्का लावू शकत नाही आणि माझं कोणीच काही बिघडू शकत नाही. त्याचं काय आहे ना रमा, आजकाल मी प्रेम माणुसकी हे सगळं काही मिळवण्याचा प्रयत्न केला पण मला काहीच नाही मिळालं, तेव्हा आता मला काहीच फरक नाही पडत. रेवाकडे बघत रमा म्हणते की पैशाशिवाय आजपर्यंत तुला काही दिसलंच नाही रेवा, पण एक गोष्ट लक्षात ठेव, पैशाने काही प्रेम मिळत नसतं. इकडे आता ते सगळे बोलणे ऐकून लगेचच कंपनीतला तो सिक्युरिटी आता धावत पळत आता अक्षयकडे येत येऊ लागतो आणि म्हणतो की रमाताईला मी काहीच होऊ देणार नाही आणि अक्षय साहेब मी तुमच्या सोबत आहेत. तर आता बाकीच्या ज्या ज्या लोकांनी रेडिओ स्टेशनवरती रेवाचे ते बोलणे ऐकलेले असते ते सगळे लोक आता अक्षयची मदत करण्यासाठी अक्षयकडे येऊ लागतात. रमा इकडे रेवाला समजावत असते आणि म्हणते की जगात काय चाललंय ना त्याच्याकडे एकदा बघ, ज्यांचा पैसा खिशाने भरलेला असतो ते एक एकटे पडलेले असतात. रमा म्हणते की तू तर का कधीच सुधारणार नाही, कारण तू जगातून पैशाच्या जगातून कधी बाहेरच आली नाहीस रेवा. आणि लगेचच आता रेवा ही रमाच्या डोक्याला गन लावते आणि म्हणते की आता तुला कळेल तू किती चुकीची आहेस आणि मी किती बरोबर आहे ते. असे म्हणत आता रेवाने रमाच्या डोक्याला गन लावते आणि आता गनचा ट्रिगर आता दाबण्याची तयारी करू लागतात. रेवा म्हणते की गुड बाय रमा, आणि शेवटी माणुसकी हरते आणि मनी पॉवर जिंकते रमा. आणि आता तेवढ्यात आता पाटील इन्स्पेक्टरचा तो आवाज ऐकून रमा म्हणते की बघितलं का रेवा, आले तुला खडी फोडायला घेऊन जायला. तर लगेचच रेवा म्हणते की शट ऑफ रमा. आणि लगेचच आता रेवा म्हणते की सनी कुठं आहे? तर आता रमा म्हणते नाही येणार तो, कारण आता त्याचं काम सुद्धा झालंय. तर आता रेवा म्हणते म्हणजे? रमा म्हणते की तो आता माफीचा साक्षीदार झाला. तेव्हा रेवाला मोठा धक्का बसतो आणि आता तो तुझ्या विरोधात पोलिसांसोबत आहे रेवा, असे आता रमा ही रेवाला सांगते. तेव्हा आता रेवाला मोठा धक्का बसतो. तर आता राग येऊन रेवा म्हणते की या सनीने सुद्धा मला चीट केलं. तर आता रमा म्हणते की वाईटांसोबत सहजा कुणी राहतच नाही रेवा. तेव्हा आता पाटील इन्स्पेक्टर बाहेरून म्हणतात की रेवा, तुझा खेळ संपलाय, आता पटकन तू बाहेर ये. रेवा, तू स्वतःला सरेंडर कर आणि पळून जाण्याचा प्रयत्न करू नकोस, हे पाटील इन्स्पेक्टर बोलत असतात आणि रेवा ती ऐकत असते. आणि तेवढ्याच वेळात इकडे रमा तिचा बांधलेला हात आता खुर्चीवरून सोडवते आणि पटकन आता रेवाने खाली केलेली बंदूक तिचे दोन्ही हात सुटताच रमा आपल्या हातात घेते आणि आता रेवाला बंदी बनवत ती गन आता रमाने रेवाच्या डोक्याला लावलेली असते. डोक्याला गन लावताच आता रमा रेवाला म्हणते की संपला आता तुझा खेळ रेवा आणि चल आता बाहेर, असे म्हणत आता डोक्याला बंदूक लावून रमा आता रेवाला बाहेर घेऊन येते. आणि दरवाजा उघडून आता रमा ही रेवाला बाहेर घेऊन येता सगळ्यांना खूप आनंद झालेला असतो आणि जोराने आता रेवाला रमा ढकलून आता पाटील इन्स्पेक्टर समोर देते. तर आता लगेचच सिक्युरिटी आणि सगळी माणसे तिथे आलेले असतात आणि ते बघताच आता सगळेजण म्हणतात की माणुसकीचा विजय असो. तर आता सगळेजण आता रमा आणि रेवाकडे बघत असतात. तेव्हा आता रेवा समोर बघते तर पाटील इन्स्पेक्टर आणि पोलिसांनी रेवाकडे बंदूक रोखलेली असते. तेवढ्यात आता रिक्षा ड्रायव्हर भूषण हा रेवासमोर येतो आणि म्हणतो की रेवा, अगं तुला काय कळणार माणूस की काय आहे, आम्ही सगळे रेवाच्या बाजूने म्हणजे रमाच्या बाजूने तुला मारण्यासाठी आणि रमाला मदत करण्यासाठी आलोय. आता आम्ही तुला पोलिसांच्या हवाली करणार. माझ्या तायडीसारख्या माणसांमुळे शंभर लोकांना जगण्याची आशा मिळते. तर आता पाठीमागून पंकज म्हणतो की ए रेवा, तुझ्या पापाचा घडा भरलाय बरं का आता, आणि आता इथून तू पळून जाऊच शकत नाहीस. तर आता मावशी म्हणते की तू पळूनच जा, नाही तुझे तंगडे तोडले ना तर नाव नाही लावणार माझं, तू आमच्या रमाला एवढा त्रास दिला ना, असे म्हणत मावशी आता रेवावरती धावून जाते. पण आता कावेरी ही मावशीला धरते आणि आता मावशीला शांत होण्यासाठी सांगते. तेव्हा आता लगेचच आता रेवा बोट करत म्हणते की ए, जास्त माझ्यासमोर बोलायचं नाही बरं का, आणि मी काहीच केलेलं नाही. तेव्हा आता पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की त्याचं कसं आहे ना रे रेवा, गुन्हेगार किती जरी शातीर असला ना तरी तो कायद्याच्या कचाट्यातून कधीच सुटू शकत नाही. तर आता रेवा म्हणते मी काहीच केलं नाही. तर पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की असं तुला वाटतंय, स्वतःच्या तोंडानेच तू स्वतःचे गुन्हे कबूल केलेत आणि जे आम्ही सगळ्यांनी ऐकलं. तेव्हा आता आई, आजी, अभि, आनंद, अक्षय सगळेजण आता रेवाकडे बघत असतात. तर आता रेवा म्हणते की ऐकले, कुठे ऐकलंय? तर पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की रेडिओवर ऐकले, फोनवरती ऐकले. तर रेवा म्हणते व्हॉट? तर पाटील इन्स्पेक्टर म्हणतात हो, ज्या वेळेस तू रमासोबत सगळं काही रमाला सांगत होती त्यावेळेस तुझं रेकॉर्डिंग चालू होतं रेवा. ते ऐकताच रेवाला सगळ्यात मोठा शॉक बसलेला असतो. तेव्हा आता लगेचच पाटील इन्स्पेक्टर म्हणतो की हो, सनीने साक्ष देऊन स्वतःला आमच्या स्वाधीन केलंय. तर आता ते बघून रमा म्हणते की बघितलंस का रेवा, तूच तुझ्या जाळ्यात अटकलीस आणि म्हणून तर मी तुझ्याकडून हे सगळं वधून घेतलं. तेव्हा आता लगेचच रेवा म्हणते की सगळ्यांनी मला चीट करून फसवलं, पण मी एकेकाला सोडणार नाही. तेव्हा आता रमा म्हणते की रेवा, अरे अगोदर तू स्वतःला जेलमधून सोडून दाखव आता.
आणि आता इकडे ते सगळं ऐकताच आता शशिकांतने जोराने तो रेडिओ कॉटवर फेकून दिलेला असतो आणि रागाने उठून उभा राहत शशिकांत आता त्याचा ड्रॉवर उघडतो आणि त्यामधून चाकू काढून आता हाताची नस कापू लागतो. तर तेवढ्यात सीमा तिथे येते आणि शशिकांतच्या हातातील तो चाकू घेते आणि म्हणते, काय करताय तुम्ही? डोक्याला हात लावत रडतच शशिकांत म्हणतो की सीमा, मला नाही जगायचंय, मला मरायचंय आणि आता मी हे काय केलं, माझा मूर्खपणा मला भोवला आणि त्या मुलीने काय करून ठेवलं आणि मी सुद्धा काय केलं, असे म्हणत शशिकांत हाय मोकलून डोक्याला हात लावत रडू लागतो. आणि खऱ्या अर्थाने आता शशिकांतला पस्तावा होत असतो. आणि आता सीमा ही शशिकांतला खाली बसून शांत होण्यासाठी सांगते आणि म्हणते की कायम तुम्ही आमच्यापासून लांब राहिलात, कुटुंबापासून लांब राहिलात म्हणून रेवासारख्या व्यक्तींनी तुमचा फायदा घेतला. सीमा म्हणते की ऐका ना, आपण सगळे एकजुटीने एकमेकांसमोर उभे राहिलो ना तर आपलं कुणीच काही बिघडवू शकणार नाही, आपला कुणी कुणीच फायदा घेऊ शकणार नाही आणि आपल्यामध्ये कुणी दरीही निर्माण करू शकणार नाही, असे आता सीमा शशिकांतला समजावते. आणि अजूनही वेळ गेलेली नाहीये असे आता सीमा शशिकांतला समजावते. तर इकडे आता रेवा सगळ्यांसमोर असताना अक्षय आता रेवासमोर येतो. तर रेवा आता मोठे डोळे करून अक्षयकडे बघत असते आणि रागाने आता रेवाकडे बघत रेवाच्या पाठीमागे उभे असलेल्या रमाकडे अक्षय जातो आणि रमाच्या प्रेमाने आता चेहऱ्यावरून हात फिरवतो आणि राम रेवाकडे बघतो. आणि आता अक्षय हा ताबडतोब रमाकडची बंदूक आता अभिकडे देतो. तर अभि ती पाटील इन्स्पेक्टरकडे. आणि आता अक्षय रेवाकडे बघत म्हणतो की हे सगळं तुझ्या इगोमुळे झालंय रेवा. आणि अक्षय म्हणतो की आता तरी तुझ्या मनातली सुडाची भावना सोडून दे. तर आता अक्षयचा हात धरत आता रमा ही रेवाला सांगते की ही रमा अक्षयच्या प्रेमाची ताकद आहे, या दोघांना कोणीच वेगळं करू शकत नाही. आणि रेवा विजय शेवटी सत्याचाच झाला आणि प्रेमाचाच झाला असे आता रमा रेवाला ठणकावून सांगते. तर आता आता अक्षय आणि रेवाच्या भोवती घिरट्या मारत लगेचच रेवा म्हणते की किती भोळे आहात रे रमा अक्षय तुम्ही, तुम्हाला काय वाटले तुम्ही जिंकले, पण तुम्ही किती भोळे आहात. ही रेवा राज्य राज्याध्यक्ष आहे आणि रेवा राज्याध्यक्ष कधीही हार मानत नाही. तेव्हा आता रेवा म्हणते की हे तुम्ही कदाचित विसरला असताल, मुकदमांची अजूनही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावर आहे. रेवा म्हणते की त्यामुळे ती वेळ येणारच आहे की जेणेकरून तुम्हाला माझ्यासमोर नाक घासावं लागेल, नाहीतर तुम्ही दोघंच काय, तुम्ही फॅम तुमची सगळी फॅमिली रस्त्यावर येईल असे रेवा रमा अक्षयला बोलते. तर आता आई आजी अभ्यास आनंद सगळे आता रेवाकडे बघत असतात. तर आता अक्षय म्हणतो की तुला रेवा अजूनही वाटतंय की आम्हाला हे सगळं असं करावं लागेल? तर रेवा म्हणते हो. तेव्हा आता अक्षय म्हणतो की त्या अगोदर रेवा अगोदर तू तुझ्या आईशी बोलून घे. आणि तेवढ्यात आता रेवाची आई सुद्धा तिथे आलेली असते. तेव्हा आता तिच्या आईकडे बघत रेवा म्हणते की मम्मा तर आता लगेचच रेवाची आई म्हणते की रेवा, इतका अहंकार आणि इतका इगो मला नव्हतं वाटत तू एवढी अहंकारी असशील म्हणून. तेव्हा आता रेवा म्हणते की मम्मा don't वरी, या मुकादमांना आपण चांगलाच धडा शिकू असे म्हणत रागाने आता रेवा त्या सगळ्यांकडे रागाने बघत असते. आपण घेऊया यांच्यावरचा बदला असे रेवा बोलताच मोठ्याने रेवा असे बोलत रेवाची आई सटकन सनकन आता रेवाच्या कानाखाली मारते. तेव्हा आता ते बघून रेवाला देखील मोठा धक्का बसलेला असतो आणि कानाखाली मारताच गालाला हात लेअरा लावत रेवा आता तिच्या आईकडे बघू लागते. तर आता रागाने रेवाची आई म्हणते की अगं रेवा, एवढा अहंकार आणि मूर्खपणा चांगला नाहीये आणि राहिला प्रश्न प्रॉपर्टीचा, तर ती प्रॉपर्टी मी शशिकांत मुकादमांना परत दिली. ते ऐकून आता रेवाला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता रेवा म्हणते खरंच? तर रेवाची आई म्हणते हो, कारण मला माहिती नव्हतं तुझी मजल खून करण्यापर्यंत जाईल म्हणून. तेव्हा आता रेवाची आई म्हणते की तुला तरी काय बोलायचं, चूक माझीच आहे, माझेच संस्कार कमी पडले आणि ज्याची मी शिक्षासुद्धा भोगली, कारण त्यामुळे मला कळून चुकलं की प्रत्येक वाईट गोष्टीचा अंत हा वाईटच असतो. आणि आता रमा अक्षयला हात जोडत रेवाची आई म्हणते की रेवामुळे तुम्हाला जो काही त्रास सहन करावा लागला त्याबद्दल मी तुमची माफी मागते. आणि रेवाच्या आईने आता रमा अक्षय समोर हात जोडलेले असतात. तेवढ्यात आता रेवा म्हणते की आजपर्यंत मी तुला किती जरी चांगली गोष्ट करून दाखवली ना मामा, ते तू कधीच ॲप्रिशिएट केलं नाही, तेव्हा आज तरी तू मला कसं ॲप्रिशिएट करणार? आणि पुन्हा एकदा आई म्हणण्याची तुझी लायकी नसून तू एक ना करती बाई झालीस असे रेवा तिच्या आईला बोलते. आणि रेवा म्हणते की या गोष्टीसाठी तुला मी कधीच माफ करणार नाही आणि या गोष्टीसाठी I hate you forever असे आता रेवा तिच्या आईला बोलते. तर आता रेवाची आई म्हणते की खरं तर तू माफ करण्यासारखीच नाहीये, कारण आजपर्यंत तुझ्या सगळ्या चुकांकडे दुर्लक्ष करत मी तुला माफ करत आले होते आणि जे मी खूप अगोदर करायला हवं होतं ते मी आज करते रेवा, असे आता रेवाची आई रेवाला सांगते. आणि तुझ्या चुकांची शिक्षा भोगायला आज मी तुला तुरुंगात पाठवते. ते ऐकून रेवाला मोठा धक्का बसलेला असतो आणि इन्स्पेक्टर घेऊन जा असे म्हणत आता रेवाच्या आईने इन्स्पेक्टरला रेवाला बेड्या ठोकून घेऊन जाण्यासाठी सांगितलेले असतात. आणि लगेच एक हवालदार आणि लेडी कॉन्स्टेबल रेवाला धरतात आणि रेवाच्या हातात बेड्या ठोकून रेवाला घेऊन जाऊ लागतात. तर रेवा आता मागे इकडे तिकडे बघत वाचवा मला सोडा असे म्हणत ओरडत असते. तर आता रेवाला बेड्या ठोकून घेऊन जात असतात. रमा अक्षय सगळेजण आता रेवाच्या हातात बेड्या ठोकून रेवाला घेऊन जात असल्याचे बघत असतात. आणि आता लगेचच रेवाला घेऊन जात असताना मीडियावाले सुद्धा तिथे येऊन गर्दी करत असतात. तर आता रेवा सगळ्यांकडे बोट करत बघत म्हणते की एकदा मला बाहेर येऊ द्या, मग मी दाखवते तुम्हाला, कारण माझ्याकडे सुद्धा पावर आहे. तर आता रमा म्हणते की तुझा पावर ना आता तू जेलमध्ये दाखव. तर आता लगेचच अक्षय म्हणतो की हे बघ, जेव्हा सगळे कुटुंब एकत्र येतात ना तेव्हा भले भले त्यांच्या पुढे पाय टेकतात आणि तू सुटून येण्याचा विचारही करू नकोस. जरी तू यदा कदाचित सुटून आली तर कोणाचा संसार मोडायचा विचार करू नकोस आणि मोडू नकोस, असा सल्ला आता अक्षयने रेवाला दिलेला असतो. आमच्यासारखं कुणाचाही प्रेम हिरावून घेण्याचा प्रयत्न करू नकोस रेवा. तर रेवा म्हणते की किती बोलतोयस रे अक्षय. आणि लगेचच आता रेवाला बेड्या ठोकून आता गाडीमध्ये घालतात. तर मोठ्याने ओरडत रेवा आता म्हणत असते की रमा I hate you आणि एकेकाला मी सोडणार नाही. आणि आता रेवाला घेऊन जातात. तर आता इकडे त्याच वेळेस रमाला चक्कर येऊन रमा खाली पडू लागते. तर अक्षय रमाला धरतो. तर पळतच भूषण आता त्याची ॲटो घेऊन येतो. रमाला उचलून अक्षय आता ॲटोमध्ये ठेवतो. आणि आता हॉस्पिटलमध्ये रमाला घेऊन जाताच आता रमा ही पुन्हा घरी आलेली असते. तर रमा झोपलेली असते. अक्षय आता रमासमोर बसलेला असतो. तेवढ्यात रमाला जाग येऊन रमा आता डचकतच उठते. तर अक्षय म्हणतो की रिलॅक्स रमा, तू आता तुझ्या खोलीत आहे म्हणजे आपल्या खोलीमध्ये आहे. तेव्हा आता रमा ही इकडे तिकडे बघू लागते. तर आता रमा उठून बसते. तर अक्षय म्हणतो बरं वाटतंय का रमा आता, आणि खऱ्या अर्थाने आता आपला संसार सुरू झाला आहे आणि तोही फक्त तुझ्यामुळे, आणि आता आपल्याला कुणीही त्रास देणार नाही असे आता अक्षय रमाला सांगतो. तर आता इकडे तिकडे बघत रमा म्हणते की तुम्हाला एक सांगू का? तर अक्षय म्हणतो काय? रेवा आपल्या आयुष्यातून गेली पण अजून या खोलीतून नाही गेली. तर आता अक्षय म्हणतो म्हणजे? तर रमा म्हणते या खोलीतील पडदे, हे सगळे कपडे. आणि लगेचच अक्षय ते सगळं बघून पटकन आता ते सगळं काढण्यासाठी पुढे जातो. तर आता रमा म्हणते की अहो काय करताय, मी लगेच बोलले आणि लगेच सुरुवातही केली तुम्ही. तर अक्षय आता ते सगळे पडदे बाजूला काढू लागतो. तर आता अक्षय म्हणतो की रमा, ज्या गोष्टीचा माझ्या बायकोला त्रास होतो ना त्या गोष्टी नकोच. आणि आता लगेचच अक्षय म्हणतो की ज्या गोष्टीचा माझ्या बायकोला त्रास होतो ती गोष्ट या खोलीत नकोच. रमा म्हणते की अहो काय करताय तुम्ही, खाली उतरा आणि इकडे या. तर आता अक्षय हा रमाकडे येतो. आणि आता अक्षय हा रमासमोर येताच रमा म्हणते की मी तुम्हाला खूप त्रास देते का? तर लगेचच अक्षय म्हणतो की अगं त्रास कसला हा, उलट तू तुझा हा असला हक्क दाखवलाच पाहिजे आणि ज्यामुळे मला बरं वाटतं आणि मला ते करायला आवडतं. अक्षय म्हणतो की पण आता यापुढे मला हे अजिबात मिस करायचं नाही, तेव्हा हे असा हक्क तू दाखवायलाच हवा रमा, असे म्हणत रमाचा चेहरा अक्षय आपल्या हास हातात घेतो. तर रमा प्रेमाने अक्षयकडे बघू लागते. तर आता अक्षय म्हणतो की आता आपल्यामध्ये कुणीच येणार नाही आणि आपल्यावर आपल्यामधलं प्रेमसुद्धा कमी होणार नाही असे म्हणत प्रेमाने अक्षय आता रमाचा किस घेतो. रमाच्या कपाळाचा किस घेऊन प्रेमाने अक्षय आता रमाकडे बघतो आणि रमाला आता अक्षयने जवळ घेतलेली असते आणि रमासुद्धा आता प्रेमाने अक्षयकडे बघू लागते. आणि आता इकडे शशिकांत आणि आई आजीला आपण आवडत नसल्यामुळे आता रमाने एक टोकाचा मोठा भयानक निर्णय घेतलेला असतो.
आणि रमा तिची कपड्याची बॅग भरून आता मुकादमाच्या घरातून निघून जाऊ लागते. तर त्याच वेळेस आता सीमा आणि अक्षय रमाकडे बघतात आणि म्हणतात की रमा कुठे चालली, अगं काय करतेस तू? तेव्हा आता रडतच रमा म्हणते की ही नाही, या घरात मी शशिकांत मुकादमांनाही आवडत नाही आणि आई आजींना सुद्धा आवडत नाही आणि असे म्हणत म्हणूनच मी हा निर्णय घेतला असे सांगून रमा जाऊ लागते. तेवढ्याच दरवाजातून पाटील मुकादम इन्स्पेक्टर तिथे येतात आणि लगेचच आता शशिकांतकडे बघत पाटील इन्स्पेक्टर म्हणतात की Shashikant Mukadam, you are under arrest. तर लगेचच आता शशिकांत हा पाटील इन्स्पेक्टरकडे बघतो आणि लगेच रमा आता मध्ये पडत पाटील इन्स्पेक्टरला म्हणते की नाही, यामध्ये यांचा काहीही हात नाहीये. आणि आता रमाने दिलेल्या साक्षीमुळे आता शशिकांत वाचलेला असतो आणि खऱ्या अर्थाने रमाने आज शशिकांत मुकादमाला पुन्हा वाचून आता खूप मोठ्या शिक्षेपासून वाचवलेलं असतं. तर शशिकांतला मोठा पस्तावा येऊन शशिकांत हा आता रमाला हात जोडतो आणि खरंच आपण रमा मनापासून खूप चांगली होती आणि विनाकारण रमाला त्रास दिला हे आता शशिकांत आई आजी समोर येऊन दोघेही रमाला हात जोडतात आणि अखेर रमाला आता मुकादमाची खरी सून म्हणून आई आजी आणि शशिकांतने स्वीकारलेले असते आणि रमा आता मुकादमाची लाडकी सून तर अक्षयची प्रेमाची बायको झालेली असते. तर कसे वाटले रमाचे अक्षयवरचे आणि मुकादमाच्या घरातील प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.